नमस्कार. एक 4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता फिनलँडबद्दल. तर माझ्या एका मित्राने कमेंट केली की अशी कोणती गोष्ट होती ती तुला भारतामध्ये मिळाली नाही आणि तुला देश सोडावा लागला. अतिशय चांगली कमेंट केलेली त्यांनी. म्हटलं त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवूया. खरं तर कुठल्याच मुलाची इच्छा नसते की घर सोडून जाणं म्हणा, आपलं गाव, फॅमिली वगैरे सोडून बाहेर जाणं. कुठल्याच मुलाची इच्छा नसते, कुणालाच हौस नसते की बाबा आपलं गाव सोडून जायचं आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहणं, जॉब वगैरे करणं. पण परिस्थिती माणसाला बदलायला भाग पाडते. परिस्थिती माणसाला कुठच्या कुठे घेऊन जाते ही तितकीच खरी गोष्ट आहे. आणि आजकाल पैशाशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. जितका तुमचा श्वास महत्त्वाचा आहे तितकाच तुम्हाला पैसा जगण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता प्रत्येक मिडल क्लासमधल्या मुलांना दुसरा काही पर्याय नसतो जॉबशिवाय. आता सांगली, कराड, सातारा, कोल्हापूर ही प्रत्येक घरातली मुलं पुण्यामध्ये जॉबला आहेत. एकसुद्धा असा मुलगा दिसणार नाही तुम्हाला की घरीच आहे बाबा. दोघं जर भाऊ असतील तर एक जण पुण्याला आहे, एक जण गावी असतो, असा विषय असतो प्रत्येकाचा. आणि आपल्याला दुसरा काही पर्याय नसतो जॉब केल्याशिवाय. आपली काय इन्व्हेस्टमेंट करायसारखी एवढे आपल्याकडे पैसे पण नसतात. नाही बाबा एखादा काहीतरी बिझनेस सुरू करायचा. मग प्रत्येकजण आपण काय करतो, शिक्षण झालं की आपला जॉबसाठी आपण पुण्याला वगैरे जातो. पुण्यात गेल्यानंतर काही तुम्हाला माहीतच आहे, पुण्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला विकत घ्यावी लागते. अगदी साध्या साध्या गोष्टीपासून तुम्हाला प्रत्येक. आणि 30-40 हजार पुण्यामध्ये आजकाल राहायला खायला काहीच पुरत नाहीत. कमीत कमी तुम्हाला 40,000च्या वरतीच पगार पाहिजे, मग कुठं तर तुम्ही चांगल्या सोसायटीमध्ये घर घेऊन राहू शकता. 1 BHKचं भाडंच आजकाल पुण्यामध्ये 10,000 रुपयाच्या वरती आहे, चांगल्या सोसायटीमध्ये म्हणतो मी तुम्हाला. जर तुम्हाला असंच कुठे पण राहायचं असेल तर तुम्ही मग त्याला काय ते शेवटी मन मारून जगल्यासारखंच आहे ना. तर या सगळ्या गोष्टी विचार करूनच म्हणलं, असंही मी गावापासून लांबच आहे, पुण्यामध्ये 300 किलोमीटर लांब सांगलीपासून. तर मला अजून थोडं लांब गेल्यानंतर काय आहे, पण येणाऱ्या दिवसात तर चांगले दिवस येतील थोडे बाबा, चार पैसे तरी कमवता येतील. पुण्यामध्ये होतो मी जवळजवळ 4 वर्ष जॉब केला पुण्यामध्ये, काहीच भेटलं नाही पुण्यामध्ये जॉब करून. जेवढे पैसे यायचे तेवढे राहायला आणि खायलाच जायचे. फॅमिली घेऊन पुण्यामध्ये राहणं आजकाल एवढं सोपं नाही आहे. खूप पैसे 40,000 तरी पुरतच नाहीत. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या फॅमिलीकडून पण अपेक्षा असतात काहीतरी बाबा. आता आईबाबांनी आपल्याला शिकवलं आहे, लहानाचं मोठं केलं आहे म्हटल्यानंतर त्यांना पण काहीतरी करून देणं आपलं कर्तव्य असतं. ते जरी नको बोलले तरी त्यांना आपण काहीतरी देणं आपलं कर्तव्य असतं ना. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी निर्णय घेतला की बाबा असंच जर जगत राहिलं तर, असाच जॉब करत राहिलं तर काहीच त्याच्यामध्ये बदल होणार नाही. याच्या उलट आपला मुलगा जरी झाला तरी उद्या ते पण जॉबसाठी परत त्याला बाहेरच पडणे. पण आपणच एक 10 वर्ष कुठेतरी बाहेर जॉब केला तर चांगली गोष्ट आहे ना, पुढे येणारे दिवस तर चांगले येतील फॅमिलीसाठी. हा विचार करूनच मी निर्णय घेतला. बाकी आता प्रत्येकाला घर सोडायचं नसेल किंवा गाव सोडायचं नसेल तर मग तुम्हाला हाय त्याच्यामध्ये समाधानी राहून हे करावं लागेल, असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला संधी मिळत असेल तर तुम्ही नक्की त्याचं सोनं करा, बाहेर पडा.
जग खूप मोठं आहे. एकाच ठिकाणी राहून आपल्या हाय ते आयुष्य परत तुम्ही त्यातच गुंतवून अडकवून ठेवू नका. लवकरात लवकर संधी मिळत असेल तर बाहेर पडा. काही पण असू दे, पण कोणत्या ना कोणत्या मार्गातून पैसा कमवणं आज खूप महत्त्वाचं आहे. पैशाशिवाय कोणतीच गोष्ट आज येत नाही. जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. अगदी एखादा माणूस मृत्यूच्या दारात असेल तर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही त्याला बाहेर काढू शकता. जर तुमच्याकडे पैसाच नसेल तर तुम्हाला या जगात किंमत नाही आजकाल. प्रत्येकजण कोण कोणत्या मार्गाने पैसा कमवतो आहे आजकाल, काय घेणं देणं नाही आहे जगाला. फक्त पैसा असणं हे खूप महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.